नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे आपल्या Sachins info या यूट्यूब चॅनलवर. बघा, आजच मित्रांनो आलेले GRनुसार जो आपला ऑगस्टचा हप्ता लाडक्या बहिणीचा थकलेला आहे 1,500 रुपये, हा हप्ता मिळवण्यासाठीचा नवीन GR प्रसिद्ध झाला आहे. हाच आपण आज समजून घेणार आहे. बघा, मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेअंतर्गत 25-26च्या आर्थिक वर्षामध्ये निधी वितरण करण्याबाबत, म्हणजे ह्या वर्षामध्ये लाडकी बहिणीसाठी कशा प्रकारे निधी हस्तांतरित केले जाणार आहे, वितरित केले जाणार आहे, याबद्दल या GRमध्ये दिलेलं. बघा, GR आहे 9 सप्टेंबर 25, म्हणजे आजचाच. बघा, GRमध्ये जे प्रमुख आहे तेच आपण पाहणार आहे. जसं की इथे दिलेलं आहे, मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण या योजनेमधील पात्र महिलांना माहे म्हणजे महिना ऑगस्ट 25 या महिन्याचा आर्थिक लाभ अदा करण्यासाठी हा त्यांचा योजनेचा नंबर आहे. लेखा शीर्षकाखाली 344.30 कोटी इतका निधी प्रशासकीय विभाग प्रमुख म्हणून सचिव महिला व बालविकास यांना अर्थसंकल्पीय निधी वितरण प्रणाली वितरित करण्यास शासन मान्यता प्रदान करत आहे. म्हणजे थोडक्यात 344.30 कोटी इतका निधी हा आपल्या ऑगस्ट महिन्याचा हप्ता देण्यासाठी आपल्या शासनाकडून महिला व बालकल्याण विभागास मंजुरी देण्यात आलेली आहे. म्हणजे त्यांना हा निधी देण्यात येणार आहे. म्हणजे या निधी यांना मिळाल्यानंतर लवकरच आपल्या लाडक्या बहिणीच्या खात्यावर ऑगस्ट महिन्याचे पैसे येणार आहेत. बघा, पुढे त्यांनी हे सुद्धा म्हटलंय, सामाजिक न्याय विभाग व विशेष सहाय्य विभागाच्या संजय गांधी अनुदान योजना व श्रावणबाळ सेवा राज्य निवृत्तीवेतन योजना अंतर्गत राज्यातील पात्र लाभार्थी महिलांना मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण या योजनेद्वारे दुसऱ्यांदा आर्थिक अनुदान मिळणार नाही, याबाबत महिला व बालविकासाने दक्षता घ्यायची. म्हणजे डबल डबल, जसं की श्रावणबाळ आणि मुख्यमंत्री लाडकी बहीण या दोन्हीचे हप्ते भेटले नाही पाहिजेत, याची प्रशासनाने काळजी घ्यावी, याबाबतही या GRमध्ये म्हटलेले आहे. थोडक्यात या GRमध्ये आपल्या ऑगस्ट महिन्याचे पैसे रिलीज करण्याबाबत बोलण्यात आलेले आहे. अशाच प्रकारच्या नवीन आणि त्वरित GRबद्दल माहिती मिळवण्यासाठी आणि ॲक्युरेट माहिती मिळवण्यासाठी आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.